माथाडी कायदा जिवंत ठेवण्यासाठी कामगारांनी संघटित राहिले पाहिजे. नेते मंडळी कामगारांचा वापर करतात, त्यांच्याकडून कामगारांना धोका आहे. कामगार हा जगला पाहिजे या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे. संघटना चालवताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. मालकाच्या हिताचे कायदे होत आहेत. आत्ता मालकांकडून ना हरकत दाखला घ्यावा लागतो, ही शोकांतिका आहे. कामगार मंडळ हे कामगारांच्या हितासाठी आहे याचा विसर त्यांना पडलाय. आपण प्रामाणिकपणे काम करत राहणार, कामगारांच्या हितासाठी वेळप्रसंगी जीवाची बाजी लावणार, असं उद्गार अखिल भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे सरचिटणीस तथा भाजप उपाध्यक्ष अविनाश रामिष्टे यांनी कामगारांना मार्गदर्शन करताना केलंय. अखिल भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे संस्थापक कैलासवासी बाबूरावजी रामिष्टे यांच्या 75व्या जयंतीनिमित्त कामगार मेळावा व पुरस्कार प्रदान सोहळा नुकताच नवी मुंबईतील वाशी येथे संपन्न झालाय. यावेळेस अविनाश रामिष्टे, दीपक रामिष्टे, चंद्रकांत शेवाळे, चंदर रामिष्टे यांच्यासह पदाधिकारी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वर्षभर उत्कृष्ट कार्य करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते व कामगारांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळेस पुढे बोलताना त्यांनी सांगितलं, अण्णासाहेब पाटील व बाबूराव रामिष्टे यांच्या काळातील जुने जीवाला जीव लावणारे कार्यकर्ते निर्माण होण्याची गरज आहे. मनातील भीती बाजूला ठेवून प्रयत्नाने बाजू मांडायला शिकलं पाहिजे. पूर्वीचे कामगार निष्ठावंत व धाडशी होते, त्याची आता गरज आहे. म्हणूनच तरुण कार्यकर्ते व जुने कार्यकर्ते यांची फळी निर्माण करणार, कामगार युवा मोर्चाची बांधणी करणार. ज्यांनी संघटनेशी बेईमानी केली त्याला त्याचा हिशोब द्यावा लागणार. आपल्या कामात खोडा घालणाऱ्यांना धडा शिकवला जाणार असा इशारा देताना कामगारांच्या हिताची कामे करा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, असे खडे बोल माथाडी मंडळातील अधिकारी वर्गाला सुनावले. संघटना कशी वाढेल यासाठी कामगारांनी संघटित होणं गरजेचं असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं.
आजच्या दिवशी आपण एकच संदेश दिला पाहिजे की हा माथाडी कायदा हा अजून मजबूत आणि अजून ठीकपणे वाढला पाहिजे आणि कामगारांनी एकजुटीने याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे आणि कामगारांच्या हिताचं आणि कामगारांच्या याचं काम करण्याची सर्वांना बुद्धी द्यावी एवढीच आमची.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.